हेची मज देई अनेक तुझे काही न मागो देवा. तुकाराम महाराज भगवंताकडे मागणी करतात की या संतास निर्वी, संत हे सर्वसामान्य नाही. तेची संत तेची संत ज्यांचा घेत विठ्ठली, ज्यांच्या मुखामध्ये सतत पांडुरंग परमात्म्याचं नामस्मरण आहे ते संत. त्याच्याही पुढे जाऊन सांगायचं झालं, देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा.
हरिजी हरे दाही हरे एक भावी तैसा तैसा हरे भावी तैसा तैसा हरी हरिमुखी गाता हर हरिमुखी गाता हर हरी
हरिचिया दासा हरी दाही दिशा. या चराचरामध्ये पांडुरंग परमात्मा भरून पुरून उरलेला आहे. नव्हे नव्हे पांडुरंग परमात्म्याला जर का शोधायचा असेल तर तो कुठं आहे? संतांच्या जवळ आहे. ज्या ठिकाणी संत मंडळी भगवंताचं नामस्मरण करतात, ज्या ठिकाणी संत जर भगवंताचं नामस्मरण करतात त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा आहे. परितयापाशी पांडवा
अर्पण
चेत नाम घोषु बरवा
करते देव उभा देव उभा.
तेथे असे देव उभा, तेथे असे देव उभा.
कुठं आहे भगवंत? तेथे असे देव उभा, जैसी समचरणाची शोभा. संतांपाशी भगवंत आहे. नव्हे नव्हे, ज्या ठिकाणी भगवंताचं नामस्मरण चालतंय त्या ठिकाणी भगवंत असल्याशिवाय राहत नाही. मग ते नामस्मरण कोण करतंय? संत करतात. पहा, माझे भक्त ज्या ठिकाणी माझं नामस्मरण करत असतील त्या ठिकाणी मी असल्याशिवाय राहणार नाही. कोणाला सांगितलं? अर्जुनाला.
माझे भक्त गाती जेथे, माझे भक्त गाती जेथे, माझे भक्त गाते जेथे, माझे भक्त गाते जेथे, माझे भक्त गाती जेथे, माझे भक्त गाती जेथे,
माझे भक्त गाती जेथे, माझे भक्त गाती जेथे.
नारदामी उभा तेथे, नारदामी उभा तेथे, माझे भक्त गाती तेथे.
जय हो.
माझे भक्त गाते, माझे भक्त गाते.
सांगायचं तात्पर्य, भगवंत कुठे आहे तर संतांपाशी आहे. नवे नवे संतांचा अवतार जो आहे तो भगवंताचा अवतार आहे. तुकोबारायांच्या लक्षात आलं की आता भगवंताकडे काहीतरी मागितलं पाहिजे, म्हणून तुकोबाराय म्हणतात, या संतास निर्वी हेची मज देई, अनेक तुझे काही न मागू देवा. याच्या पलीकडे मला काहीही नको. आणि आता मात्र तुकोबाराया पुन्हा एकदा पांडुरंग परमात्म्याकडे पाहतात. भगवंता, या संतांपाशी नवे नवे या संतांमध्ये मला निरवता, नवे नवे मला त्यांच्या संगतीमध्ये राहता आलं पाहिजे. परंतु हे मागणं मी ज्यावेळेस तुझ्याकडे मागत आहे त्यावेळेस मात्र काय कर, उदार अंतकरणाने. आपण म्हणतो नाही का एखाद्याला, ए द्यायचा असेल तर उदार अंतकरणाने दे, तर उगाच आडेवेळे होऊन देऊ. तुकोबाराया पांडुरंग परमात्म्याला म्हणतात, भगवंता जर का तुला द्यायचाच आहे ना तर काय होय, उदार होय. अभंगाचं शेवटचं.
तुका म्हणे आता उदार तो होई, उदार तो होसी. तुका म्हणे आता उदार तो होसे, उदार तो होसे.
तुका म्हणे आता उदार तोची, उदार तोची.
बेस दे, बेस दे.
तुका म्हणे आता उदार तोई, उदार तो.
तुका म्हणे आता उदार तो होसे, उदार तो होसे. तुका म्हणे आता उदार तो होसे, उदार तो.
तुका म्हणे आता उदार तोई, उदार तो.
तुका म्हणे आता उदार तू होई, उदार तू.
मज ठेवी पायी संतांचिया, मज ठेवी पायी संतांचिया, मज ठेवी पायी संतांचिया, मज ठेवी पायी संतांचिया, या संतास निरवी हेची मज देई, हेची मज देई. या संतास निरवी हेची मज देई, हेची मज देई.
मज ठेवी पायी संतांची,
मज ठेवी पायी
संतांची,
मज ठेवी पायी
संतांची,
मज ठेवी पायी संतांची. हेची मज.